नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित. सध्या विद्यार्थी, पालक यांची प्रवेशासाठी धावपळ सुरू आहे. विशेषतः 11वी विज्ञान व पदवीसाठी लातूर, नांदेडसारख्या शहरातून मोठी गर्दी व स्पर्धा पाहावयास मिळत आहे. त्यात खाजगी कोचिंग क्लासेसची भरमसाठ फीस व इतर खर्च हा सामान्य पालकांना परवडणार नाही आणि थोडीशी कमी टक्केवारी मिळाली म्हणून नंबर न लागणाऱ्या विद्यार्थी पालकांची तर मोठी निराशा होते. पण धीर धरा, निराश होण्याचे कारण नाही. आम्ही गुणवत्ता पाहून प्रवेश देत नाही तर विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता निर्माण करतो, हे ब्रीद वाक्य घेऊन पुन्हा गुणवंत विद्यार्थी घडवण्याचा संकल्प अहमदपूरच्या महात्मा गांधी महाविद्यालयाने केला आहे आणि महात्मा गांधी महाविद्यालय हे अशा विद्यार्थी पालकांसाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो असे आम्हाला वाटते. अहमदपूरच्या महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये सध्या प्रवेश देणे सुरू आहे. अहमदपूरच्या महात्मा गांधी महाविद्यालयाचा इतिहास असा आहे की आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता निर्माण करून आपला वेगळा शैक्षणिक पॅटर्न निर्माण करत महात्मा गांधी महाविद्यालयाने संपूर्ण महाराष्ट्र देशात नावलौकिक मिळवत काही वर्ष गुणवत्ता यादीत अधिराज्य गाजवत, गुणवत्ता ही कुणाची मक्तेदारी नाही, ग्रामीण भागातील विद्यार्थीसुद्धा गुणवत्तेत कमी नाहीत हे या महाविद्यालयाने दाखवून दिले आहे. मध्यंतरी काही तांत्रिक कारणामुळे व परीक्षा पद्धतीतील बदलामुळे या महाविद्यालयाची निकालामध्ये थोडीशी घसरण झाल्याने हे महाविद्यालय चर्चेतून बाजूला झाले. पण ज्या महाविद्यालयाने आपला शैक्षणिक पॅटर्न निर्माण करत आपल्या भागातील परिसरातील सामान्य विद्यार्थ्यावर कठोर परिश्रम घेऊन त्यांना घडवण्याचे मौलिक कार्य केले, टॉपर बनवले, गुणवत्ता यादीत आणले, त्या महाविद्यालयाचा नावलौकिक विसरता येणार नाही. परंतु सध्याच्या स्पर्धेत गुणवत्तेमध्ये विद्यार्थी आणण्याचं काम करण्यासाठी पुन्हा या महाविद्यालयाने कात टाकली असून मेरिटमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना मेरिटमध्ये आणणे ठेवणे ही सोपी गोष्ट आहे, पण सामान्य मध्यम विद्यार्थ्यांना मेरिट बनवणे हे महाकष्टाचे काम आहे. ते या महाविद्यालयाने मागे करून दाखवले आहे आणि पुन्हा एकदा करण्याचा संकल्प या महाविद्यालयाने घेतला आहे. महाविद्यालयाचे संचालक मंडळाने गुणवत्तेचा ध्यास घेऊन कात टाकली असून त्या दृष्टीने प्रयत्न करत असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर SR Shelke यांनी दिली आहे. महात्मा गांधी महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2024-25साठी 11वी, 12वी विज्ञान, वाणिज्य, कला शाखेत प्रवेश देणे सुरू आहे. त्याचबरोबर BA, BCom, BScसाठी सुद्धा प्रवेश दिला जात आहे. पदव्युत्तर MA इंग्रजी, मराठी भूगोल, MSc संगणकशास्त्र, PhD संशोधन केंद्र इंग्रजी भूगोलसाठीही प्रवेश देणे सुरू आहे. याशिवाय या महाविद्यालयाचे वैशिष्ट्य म्हणजे या महाविद्यालयाला भव्य अशी सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर लाभलेला आहे. गुणवत्तेची वैभवशाली परंपरा आहे. अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद आहेत. विशेष म्हणजे सुसज्ज व स्वतंत्र ग्रंथालय असून ज्यात 96,000पेक्षाही जास्त ग्रंथ उपलब्ध असणारे हे एकमेव ग्रंथालय असावे. भव्य क्रीडांगण व व्यायामशाळा आहे. मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सोय, व्यक्तिमत्व विकासासाठी NSS व NCC, विविध शासकीय शिष्यवृत्ती योजना, विज्ञान शाखेचे वर्षनिहाय स्वतंत्र सुसज्ज प्रयोगशाळा, वाणिज्य विभागासाठी स्वतंत्र सुसज्ज संगणक लॅब, अद्ययावत व सुसज्ज संगणक लॅब, वैद्यकीय पूर्वपरीक्षा नीट व अभियांत्रिकीय पूर्वपरीक्षा JEE and MHCETचे विशेष वर्ग, IIT मद्रासतर्फे मोफत ऑनलाईन कोर्सेससाठी केंद्र, विविध विषयात प्रमाणपत्र कोर्सची सुविधा, महाराष्ट्र शासनाचा करिअर कट्टा उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी परीक्षा स्पर्धा परीक्षा क्लासेस व स्वतंत्र अभ्यासिका सकाळी 8 ते रात्री 9पर्यंत खुली असते. विद्यार्थ्यांसाठी नोकर भरती मेळावे, कॅम्पस इंटरव्ह्यू घेतल्या जातात. कमवा शिकवा उपक्रम आहे. विद्यार्थ्यांसाठी मोफत वायफाय सुविधा आहे. सभागृह व सेमिनार हॉल, सांस्कृतिक उपक्रमाचे आयोजन, इंडोर स्टेडियम, ब्रॉडबँड भूकंप वेधशाळा, महिला तक्रार निवारण समिती, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ पदवी अभ्यासक्रम केंद्र असे या महाविद्यालयाचे वैशिष्ट्य असून त्याशिवाय आगळे वेगळे असे एक या महाविद्यालयाचे वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे शैक्षणिक क्षेत्राबरोबरच क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातसुद्धा या महाविद्यालयाने चौफेर प्रगती करत एक वेगळा पॅटर्न निर्माण केला आहे. आपल्या मातीचे भूषण असणारे शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त क्रीडा महर्षी प्राध्यापक गणपतराव माने तात्या, ज्यांच्यामुळे मैदाने आजही जिवंत आहेत, ते आज सेवानिवृत्तीनंतरही मैदानावर नित्यनियमाने उपस्थित राहून खेळाडू घडविण्याचे मौलिक कार्य करत आहेत. त्यांच्यामुळेच मोठ्या शहरात नसेल असे विद्युत झोतातील भव्य मैदान व क्रीडांगण अहमदपूरच्या महात्मा गांधी महाविद्यालयावर पाहावयास मिळते आणि दररोज त्यावर हजारो विद्यार्थी, खेळाडू, नागरिक त्याचा लाभ घेत असतात. महात्मा गांधी महाविद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशनराव बेंडकोळे, सचिव ॲडव्होकेट PD Kadam साहेब, उपाध्यक्ष विजयकुमार देशमुख, युवराज पाटील, कोषाध्यक्ष रामचंद्र शेळके, सहसचिव ॲडव्होकेट वसंतराव फड, सुरेशराव देशमुख, सर्व संचालक मंडळ, प्राचार्य डॉक्टर SR Shelke, उपप्राचार्य BP Babulgaonkar, CET सेलचे प्रमुख प्राध्यापक हेमंत पाटील, प्रवेशक प्राध्यापक डॉक्टर JP Kulkarni, प्राध्यापक NA Shinde, कार्यालय अधीक्षक DK Gajare, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी टीमवर्क म्हणून पुन्हा एकदा यशाला गवसणी घालण्याचा संकल्प करून महात्मा गांधी महाविद्यालयातून गुणवंत विद्यार्थी घडवण्याच्या प्रयत्नाला सुरुवात केली आहे. आपण सर्वांनी व ज्यांना कमी मार्क आहेत किंवा आपली गुणवत्ता यादीमध्ये थोडीशी घसरण आहे, अशा विद्यार्थ्यांनी या महाविद्यालयातील प्रवेशाच्या सुवर्णसंधीचा फायदा घेऊन आम्ही गुणवत्ता पाहून प्रवेश देत नाही तर गुणवंत विद्यार्थी निर्माण करतो हे ब्रीदवाक्य सार्थ करण्याची संधी महात्मा गांधी महाविद्यालयांनी सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना, पालकांना दिली आहे असे वाटते. त्याबद्दल महात्मा गांधी महाविद्यालयाच्या सर्व या टीमचे मनापासून अभिनंदन. धन्यवाद.